पुढील घटक आहे वस्तुमान. आता तुम्हाला मी इथे लिहिलेलं दिसतंय पहा, वाचा बरं. पाव किलो म्हणजे अर्धा किलो, पाऊण किलो, एक किलो म्हणजे. हे जर आपल्याला माप किंवा वजन माप कळाले, वस्तुमान कळालं तरच आपल्याला त्यावर आधारित असणारे जे प्रश्न आहेत कसे विचारले किंवा त्याचं ग्रॅम च किलो मध्ये कसं करायचं किंवा किलो दिला तर ग्रॅम मध्ये कसं करायचं हे आपल्या लक्षात येईल. आता एक उदाहरण आपण पाहणार आहोत. साडेतीन किलोग्रॅम म्हणजे किती? पहा, साडेतीन किलो बरोबर किती ग्रॅम. आता लक्षात घ्या, किलोचं आपल्याला कशात रूपांतर करायचंय? लक्षात घ्या, किलोचं रूपांतर कशात करायचंय? ग्रॅम. मग आता साडेतीन किलोग्रॅम डायरेक्ट काढण्यापेक्षा आपण एक किलोग्रॅमचा आधी माप पाहूया. पावचं माहित असेल, अर्धाचं माहित असेल, पाऊनचं माहित असेल तरच आपल्याला शब्दामध्ये दिलेलं कोणतंही वस्तुमान किंवा वजन आपल्याला ग्रॅमचं किलो, किलोचं ग्रॅम मध्ये काढता येणार आहे. मग मला सांगा, साडेतीन किलोग्रॅमचं ग्रॅम मध्ये केल्यानंतर किती होईल? सांगा, एक किलो म्हणजे किती?
एक हजार ग्रॅम.
हजार ग्रॅम. मग साडेतीन म्हणजे साडेतीन हजार.
तीन हजार.
सगळ्यात सोपं, एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम. मग साडेतीन किलो म्हणजे साडेतीन हजार ग्रॅम. आहे की नाही सोपं म्हणायचं? तीन किलो पाचशे ग्रॅम म्हणजे साडेतीन किलो. पण आपल्याला ग्रॅम मध्ये करायचं आहे म्हणून आपण हे लिहिणार नाही. म्हणून तीन हजार पाचशे म्हणजे किती ग्रॅम? साडेतीन हजार, साडेतीन हजार ग्रॅम. अडीच किलो म्हणजे किती ग्रॅम? दोन हजार पाचशे ग्रॅम.
दोन हजार पा पाचशे ग्रॅम.
दीड किलो म्हणजे किती ग्रॅम सांगा? एक हजार पाचशे ग्रॅम. आपल्याला विचारले कशात लक्षात घ्या, ग्रॅम मध्ये. मग त्याला किलो आणि ग्रॅम. आता दीड किलो म्हटलं की एक हजार पाचशे, एक हजार पाचशे म्हणजेच दीड किलो.
ग्रॅम.
आता याला ग्रॅम मध्ये आणि किलो आणि ग्रॅम मध्ये जेव्हा करायचं तेव्हा हा पहिला अंक किलो असतो आणि हा पुढचा ग्रॅम असतो. आले लक्षात? एक एका पपईचं वजन किती?
सव्वा किलो.
मग सव्वा किलोला ग्रॅम मध्ये काढा बरं. सव्वा किलो म्हणजे किती ग्रॅम?
तोंडी उत्तर सांगता आलं पाहिजे. सव्वा किलो म्हणजे किती ग्रॅम? एक किलो आणि वरचा पाव. एक किलो म्हणजे किती? एक हजार ग्रॅम.
एक हजार ग्रॅम.
आणि वरचा पाव म्हणजे दोनशे पन्नास, म्हणजे किती होतील?
दोनशे पन्नास.
एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे सव्वा ग्रॅम.
दोनशे पन्नास.
मग आता एका पपईचं वजन जर एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम असेल तर अशा पाच पपईचं वजन किती असणार आहे बरं? किती किलो? आपण त्याला काय करणार आहोत?
पाच ने गुणणार.
पाच ने गुणणार आहोत. गुणाकार करा. पाच गुणिले शून्य, पाच गुणिले पाच, हातचे किती येतील?
शून्य. पंचवीस. दोन.
पाच गुणिले दोन, दहा मध्ये दोन मिळवा, बारा.
दहा. बारा.
हातचा किती?
एक.
पाच ने एक ला गुणा, पाच आणि एक.
पाच. सहा.
मग आता सांगा मला किती किलो वजन झालं? किलो मध्ये सांगा. सहा किलो
दोनशे पन्नास ग्रॅम.
म्हणजेच त्याला किती म्हणणार आपण शब्दामध्ये सांगताना? सव्वा सहा किलो.
किलो.
किलोच सांगायचं असेल तर सव्वा सहा किलो होईल. ग्रॅम मध्ये सांगायचं असेल तर सहा हजार दोनशे पन्नास ग्रॅम. पाऊन किलोग्रॅम सांगा, पाऊन किलोग्रॅम म्हणजे किती?
सातशे पन्नास.
सातशे पन्नास अधिक पावणे दोन किलो म्हणजे किती ग्रॅम? एक हजार आणि वरचे सातशे पन्नास. पहा, पाऊन किलोला आपण ग्रॅम मध्ये लिहिलं म्हणजे किती झाले? सातशे पन्नास ग्रॅम. आणि पावणे दोन किलोग्रॅम म्हणजे एक हजार सातशे पन्नास ग्रॅम. म्हणजे आता या दोन्हींची आपण बेरीज करणार आहोत. आपण याला काय करू? सातशे पन्नास ला इथे घेऊ. चला करा. पाचात पाच मिळवले दहा, हातचा एक येईल, सात सात चौदा आणि एक पंधरा, हातचा एक येईल, एक आणि एक दोन. सांगा मग किती किलोग्रॅम?
दोन हजार पाचशे ग्रॅम.
ग्रॅम झाले. मी किलो मध्ये विचारले, आता याला किलो मध्ये दोन किलो
दो दो दोन किलो पाचशे ग्रॅम.
म्हणजेच किती किलो? अडीच किलो. म्हणजे हे पहा दोन किलो आणि हे अर्धा किलो म्हणजे किती किलो?
अडीच किलो.
अडीच किलो. रिपिटेशन करूया. पाव किलो म्हणजे किती ग्रॅम?
दोनशे पन्नास ग्रॅम.
अर्धा किलो म्हणजे किती ग्रॅम?
पाचशे ग्रॅम.
पाऊन किलो म्हणजे किती ग्रॅम?
सातशे पन्नास ग्रॅम.
एक किलो म्हणजे किती ग्रॅम?
एक हजार ग्रॅम.
पाऊन किलो म्हणजे किती ग्रॅम?
दो
पाव किलो म्हणजे किती ग्रॅम?
दोनशे पन्नास ग्रॅम.
दीड किलो म्हणजे किती ग्रॅम? एक हजार पाचशे ग्रॅम. साडेतीन किलो म्हणजे किती ग्रॅम?
तीन हजार पाचशे ग्रॅम.
सव्वा तीन किलो म्हणजे किती ग्रॅम? तीन हजार दोनशे पन्नास ग्रॅम.
पन्नास ग्रॅम.
साडेसात किलो म्हणजे किती ग्रॅम?
सात हजार पाचशे
सात हजार पाचशे ग्रॅम. किलोचं ग्रॅम, ग्रॅमचं किलो. जर तुम्हाला विचारलं नऊ हजार ग्रॅम म्हणजे किती किलो? एक हजार ग्रॅम म्हणजे एक किलो.
नऊ किलो.
हा, नऊ हजार ग्रॅम म्हणजे नऊ किलो. दहा हजार ग्रॅम म्हणजे दहा किलो. पाच हजार ग्रॅम म्हणजे पाच किलो. तीन हजार ग्रॅम म्हणजे दोन हजार दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे सव्वा दोन किलो.
पाऊण किलो.
हे लक्षात आलं की आपलं वस्तुमान, वजन यावरील पूर्ण उदाहरणं आपल्याला सोडवणं अगदी सहज सोपं होतं. लक्षात आलंय? यावरचा स्वाध्याय तुम्ही आज सोडून पूर्ण करणार आहात. हे लिहायचं आहे, छान आपल्या मेंदूमध्ये साठवून ठेवायचं आहे आणि मगच आपल्याला त्यावरील उदाहरणं सोडवता येणार आहे. लक्षात आले?